देशातील शेवटच्या नागरिकापर्यंत न्याय सुनिश्चित करण्यासाठी न्यायपालिका, कार्यकारी आणि कायदेमंडळ अस्तित्वात आहे, असं सांगत या स्तंभांमध्ये एकत्रित आणि समन्वित प्रयत्नांची गरज सरन्यायाधीश भूषण गवई यांनी अधोरेखित केली. गुवाहाटी इथं उच्च न्यायालयाच्या इटानगर स्थायी खंडपीठाच्या नहरलगुन इथं नव्यानं बांधलेल्या न्यायालयीन इमारतीचं उद्घाटन करताना ते बोलत होते. लवकरात लवकर आणि कमीत कमी खर्चात न्याय मिळावा यासाठी प्रत्येक पाऊल उचललं पाहिजे, असं ते म्हणाले. स्वातंत्र्यानंतर गेल्या पंचाहत्तर वर्षात अनेक संकटांना तोंड देऊनही देश मजबूत, एकसंध राहिला आहे आणि विकसित देश बनण्याच्या मार्गावर आहे. भारतीय संविधानाच्या बळकटीमुळेच हे शक्य झालंय, असं सरन्यायाधीशांनी नमूद केलं. ईशान्य भारत देशाचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि या प्रदेशातील आदिवासी समुदायांचं जतन आणि संरक्षण करण्यासाठी संविधानात विशेष तरतुदी आहेत, असं ते म्हणाले. केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू आणि अर्जुन राम मेघवाल, मुख्यमंत्री पेमा खांडू, उपमुख्यमंत्री चौना मेन यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.